हाय गाईज, कसे आहात सगळे? मस्त का? मी पण मस्त. तर हे बघा, आता संध्याकाळ झाली. दिवसभर आज व्हिडिओ बनवायला भेटला नाही. घरातली साफसफाईच करत होती आणि त्या दक्षूची शाळा वगैरे पण होती ना, त्याला शाळेत वगैरे पण नेऊन आणलं. आणि आता हे बघा, पोरं इथे काय गेम लावलाय दक्षूचा ना, उद्या शाळेत आहे ना चमचा लिंबू गेम आहे. तर हे बघा, प्रॅक्टिस करायला लागलाय तोंडात लिंबू चमचा घेऊनच है ना. स्वरा कुठे गेली? स्वराचं पण आहे. लिंबू तर किती मोठा आहे, लिंबू आहे का बॉल आहे काय माहिती. हे बघा, हां खेळ, चमचा लिंबूची प्रॅक्टिस करायला लागले. हे बघा स्वरा, बघा स्वरा कसं, दक्ष कसं चमचा लिंबूची प्रॅक्टिस करायला लागले. शाळेत मुलांची आता स्पर्धा चालू होणार आहेत ना, मॅडमनी सांगितले उद्यापासून मुलांजवळ लिंबू आणि चमचा द्या उद्या, कारण त्यांची प्रॅक्टिस घ्यायची आहे. आणि अभ्यास तर ह्यांचा दुपारीच करून घेतला ना, माझा दिवसच असाच गेला आहे कामात आणि ह्याच्यात. काय लिंबू पाडू नको पिऊ,
मजा येते मला.
चिडकू. असं शाळेत चिडणार आहेस काय लिंबू पाडला तर मुलांनी? हा, मुलांनी लिंबू पाडला तर असंच चिडणार आहेस येड बाबा. नाही कशा असते. तुझ्या शाळेत कोणता गेम होणार आहे?
उद्या खो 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 आणि धावणे.
अरे वा, अरे वा, चला चला बाहेर प्रॅक्टिस करा, चला कोण जिंकतंय बघू, चला. काढ नीट पद्धतशीर काढ. वन. अरे मी वन टू थ्री फोर बोलायच्या आधीच पळाला. चिटिंग केली बघ दादानी, चिटिंग केली. आवड दादा तू चिडकू. मी वन टू थ्री फोर बोलली का? जावा परत, जावा परत, जावा परत, तिथे उभा राहा आणि हात लावायचा नाही. स्वरा हळू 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 पडशील. स्वरा उभा राहा तिथं, हात लावू नको. हा हां, हात नाही लावायचा, हात खाली कर स्वरा. दक्ष जरा मागे सरक तू. स्वरा लय मागे गेले. स्वरा तू जरा पुढे सरक. हां, अरे तिलाच मागे गेले ना म्हणून. आणि स्वरा हळूहळू नाही चालायचं, लिंबू नाही पडला पाहिजे. पटापट दादाच्या आधी तुला जिंकायचं आहे. हां थांब, मी बोलली तरच.
One two
सर मागे जरा, तुला पुढे आलायस. हां, वन टू थ्री स्टार्ट. चला प चला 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 चला. लिंबू पडला. दक्षचं पडलेलं लिंबू. हात हात नसतो लावायचा आयडिया. बरं जाऊ दे, दक्ष जिंकला. चला, हात लावायचा नसतो चमचा लिंबूला. जा धरायला. ए आउट केला. स्वरा पळ, स्वरा पळ, स्वरा पळ, तिला सोडून स्वरा पळ. गेमच्या मध्ये लागली पोरगी भांडायला. दक्षला परत घेऊ दे डाव, थांब.
बदल जा.
दक्ष जा रे एकदा, घे कबड्डी. स्वरा जागा पकडतोय तुला.
कबड्डी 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 कबड्डी.
स्वरा पळ, मी पकडते. चला मी लंगडी घालते, तुम्ही पळा. चांगला करा, तुम्ही पळा, मी पकडते तवर. अरे तवर मी घालते की. हा ये, केलं चालू. हा, पकड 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 पकड. स्वरा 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 तू डाव घे, स्वरा तू डाव घे. झाली गेमच्या मध्ये झाली भांडणं. अरे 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 बरं स्वरा, स्वरा पळ, मी लंगडी घेते, मी लंगडी.
अगं मारायला लागली आहे.
हा पकड त्यांना लंगडी करत. अगं बाय, अगं बाय, अगं बाय, स्वराची लंगडी बघ. अगं बाय, स्वरा पकड ना कोणाला तरी. हा स्वरा, अरे अरे स्वरा कशी आता आली आहे. हा मम्मी भांडी घासत होती तर मम्मीकडेच फिरत होती. मम्मी भांडी घासून झाली, मम्मी तुझी भांडी घासून झाली. हा तू काय घातलेस हे? काय घातलेस? दादाचे कपडे घातले. अगं बाई छान दिसते.
छोटी चड्डी घातल्या.
छोटी. अगं बाई उद्या काय आहे बाळा तुझ्या शाळेमध्ये कोणती स्पर्धा आहे उद्या?
आई एक मुलगा छोटी
हा अगं पडली. उद्या शाळेमध्ये कुठली स्पर्धा आहे तुझ्या?
माझी बहीण बनायली बसली होती आणि बैल त्याचा भाऊ म्हणून बसला होता आणि मी शाळेत खेळलो, बाहेर खेळलं.
हो मग मज्जा वाटली.
हा.
असं पळायचं असतं. असं खेळायला सांगितलेलं शाळेमध्ये. हां, असं अशा उड्या पण होत्या. बापरे, दादा झोपला काय आतमध्ये? हां, कशी कशी रेसिंग लावायची होती शाळेत? कशी रेसिंग लावायची होती? हां हां, तसं नाही, खाली बसायचं आणि असं बोलायचं वन टू थ्री गो आणि मग पळायचं. मॅडम बोलतात होय ते. बरं मी बोलते, तू बस. हां थांब, मी बोलली ना गो बोलली तर पळायचा. वरती बघा, असं बसायचं काय? One two three four go. अगं बाई, प्रॅक्टिस छान करते माझं बाळ. हां, अगं बाई, उड्या हे कोणत्या उड्या म्हणायच्या ह्याला? बेडूक उड्या ना? हो का, दादा आला, दादा आला. दादा रेसिंग लावा दोघं जण. जेवलाय खरं, पोटात नाही दुखणार ना? शाळेत कसं शिकवले रेसिंग लावायला? झोप आली तुला बेटू? झोप ना, डोळे लय बारीक झालेत. हां हां हां, अशा उड्या लावल्या. बरं लय उड्या नको मारू बाळा, जेवली ना पोटात दुखेल ना. हां, असू दे, काय होत नाही. दाखवा बरं दोघं जण कोणत्या पोस्टमध्ये उभं राहणार? मॅडमनी कोणत्या पोझिशनमध्ये उभं राहायला सांगितलंय? मी one two three four go म्हणली तरच पळायचं. बर चालेल, थांबा. One two three four go म्हणलं का पळायचं. मी म्हणली नाही अजून one two three four go. कशा पोझिशनमध्ये बसायचं आहे? स्वराबरोबर बसले बघ.
मी वर बसलो. मी पण
स्वरा तुलाही मागे बसले, असं हारशील ना तू गेम. बरोबर दादाच्या बाजूला बस.
बसते. बोल की बोलतो.
One two three four go. ये स्वरा जिंकली.
नाही. मी
चाललंय? हा जेवला का? हा खेळा खेळा. हे तर ट्रेन ट्रेन चाललंय खेळायचं. ए हा कोणता गेम आहे? ए आता स्वराला, स्वरा आता तू डाव घे. हा स्वरा डाव घेते. स्वरा स्वरा सगळ्यांना पकडायचं, एकालाच नाही. ए आउट व्हा ना कोणीतरी, पोरगी माझी वैतागली. आउट. चला तर हे बघा आत्ताच जेवण वगैरे केलं, भांडी वगैरे घासली, लाईट बंद केली बघा किचनची. आणि आता राऊंड मारायला लागले इकडून तिकडे, घरातच घरातल्या घरातच राऊंड मारायला लागले. चला तर आता जेवण झालं, भांडी घासून झाली, झोपतो आता. सर्दी झाली, सकाळी लवकर उठायला लागतं अजून. सर्दी काय जाईनाच, जायचं नावच काढायला झाले आहे.
चला तर बाय, गुड नाईट. झोपतो आता, रात्र झाली. दक्षूच्या दक्षूला आणि स्वराला उद्या शाळेला जायचं आहे, त्यांच्या उद्या स्पर्धा आहेत ना, त्यामुळे त्यांना लवकर उठवायचं आहे. म्हणजे प्रॅक्टिस घेणार आहेत खरं तर. आता उद्या लिंबू आणि चमचा मागितला आहे, लिंबू आणि चमच्याची प्रॅक्टिस होणार आहे त्यांची. चला तर मग पोरांना पाठवलं आता झोपायला जेवून. मी राऊंड मारायला लागले घरातल्या घरातच. चला तर मग बाय बाय.